घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन जूनच्या जबरदस्त भागामध्ये रणदिव्यांचा मूळचा भूतकाळ पुन्हा एकदा उलगडताना आपल्याला दिसणार आहे. हो, रणदिव्यांचा भूतकाळ उलगडणार आहे आणि तो सुद्धा पार्वतीच्या काळाचा. पार्वतीच्या काळातला भूतकाळ उलगडणार आहे एका गोष्टीमुळे. हा नक्की भूतकाळ काय आहे? पार्वती मेलेली नाही, तर पार्वती अजूनही जिवंत आहे. काय सत्य आहे? इकडे आता ओवी सांगत असते, आजी मी तुझ्यासाठी चॉकलेट आणले, मला माहिती आहे की तुला डायबिटीज आहे ना, आणि त्यासाठी मी तुझ्यासाठी आता शुगर फ्री चॉकलेट आणले, आजी तू खाशील ना? यावरती आता इकडे खूपच खूप होते खुश होते मालती आणि आता ओवीला जवळ घेते आणि म्हणते, हो ओवी बाळा, तू जर का माझ्यासाठी इतक्या प्रेमाने आता ही कॅडबरी आणलेली आहेस तर मी ती नक्कीच घेणार, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला आता जवळ घेते. जवळ घेऊन तिला आता पापा घेते आणि त्यानंतर मग आता ओवी सांगते, आजी मी तुला माझ्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला आलेली आहे, तू माझ्या वाढदिवसाला येशील ना? आजी तू माझ्या वाढदिवसाला येशील ना? असं हे बोलणं चालू असताना इकडे आता विक्रांत आणि आता लगेचच शर्वरी येते. विक्रांत आणि शर्वरी आल्यावरती मग आता ते दोघंजणं सांगायला लागतात, काय गं ओवी, आज तू इथे कशी काय आणि हा इतका छान ड्रेस वगैरे का घातलेला आहेस? ओवी म्हणते, मी आता आईला सांगणार आहे की तुम्हाला दोघांना बदाम खायला द्यायला. यावरती दोघं म्हणतात, का गं काय झालं? यावरती ओवी सांगते, तुम्ही आता विसरायला लागलेत. यावरती दोघं म्हणतात, काय गं आम्ही काय विसरलो? यावरती ती सांगते, तुम्ही ना तुम्ही माझा वाढदिवस विसरलात. यावरती मग आता ती सांगता, सॉरी सॉरी, म्हणजे तुझा वाढदिवस आम्ही असं कसं विसरलो? यावरती ओवी सांगते, तेच सांगण्यासाठी मी तुम्हाला आलेली आहे, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माझ्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो विक्रांत, अरे वा, आम्ही तुझ्या वाढदिवसाला नक्कीच येणार, असं म्हणत तो आता ओवीला वाढदिवसाला येण्याचं प्रॉमिस करतो. तोपर्यंत इकडे आता जानकीला आश्रमातील एक माणूस फोन करतो आणि मधुभाऊंनी मला तुम्हाला फोन करायला सांगितलेला होता, मधुभाऊ मला म्हटले की तुम्हाला आश्रमातली काही मुलं हवी होती ना? यावरती जानकी सांगते, हो हो, मग तुम्ही त्या मुलांना घेऊन डायरेक्ट इकडेच या आणि आशीर्वाद बंगल्याचा ती आता नंबर देते, आशीर्वाद बंगल्यामध्ये या मुलांना घेऊन या, कारण इकडे आता खूप मोठी बड्डेची पार्टी तिने त्या मुलांसाठी इन्व्हाइट केलेली असते, त्या मुलांसाठी ठरवलेली असते. मग त्यानंतर जानकीची इकडे जोरदार तयारी चालू असते. तिने सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं की काय करायचंय काय करायचं आणि ती आता बड्डेची सगळी तयारी करत असते. आणि त्याच वेळेला मग आता ओवी त्यांनासुद्धा इन्व्हिटेशन देते आणि माझ्या बड्डेसाठी तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे असं ठणकावून सांगते. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश म्हणायला लागतो, हो हो सगळ्यांनी यायचं बरं का. आणि निघता निघता ओवी आता आजीकडे पाहते आणि आजी तू माझ्या वाढदिवसाला येशील ना, मी तुझी वाट पाहत आहे. पण इकडे आता मालती मात्र तोंड लपवून उलट्या साईडला बसते. मालती या सगळ्यामध्ये तिच्याकडे पाहत सुद्धा नाही. त्यावरती आता इकडे ओवी सांगते, आजी मी तुझी वाट पाहत आहे, येशील ना तू, असं म्हणत ती आता आजीला या सगळ्यामध्ये येण्यासाठी सांगत असते. पण ती निघून जात असताना ओवी तिचा पदर धरते आणि पदर धरून तिला आता पदराला पकडते. पदराला पकडून आता आजी तू येशील ना असं म्हणायला लागते. पण त्यावेळेला सुद्धा मालती काहीच बोलत नाही आणि तिला फक्त जवळ घेऊन रडायला लागते. ओवीमध्ये तिला कुठेतरी लहान मुलगा दिसत असतो. मग ती ओवीला आपल्या जवळ घेते. ओवीला जवळ घेऊन ती आता रडायला लागते. पण ओवीच्या प्रश्नाचं उत्तर मात्र देत नाही की आजी तू येशील ना, या प्रश्नाचं उत्तर ती अजिबात देत नाही आणि या सगळ्यामध्ये आता ती निघून जाते. त्यामुळे आता इकडे मात्र वि श इकडे शर्वरी आणि विक्रांतला वाटतं की ते दोघेजणी येणारच नाहीत. पण तरीसुद्धा ऋषिकेशला कॉन्फिडन्स असतो की काहीही झालं तरी ओवीच्या प्रेमाला मालती काकू नक्कीच रिस्पॉन्ड देतील आणि त्या येतील. इकडे आता तो आपल्या ओवीला जवळ घेतो. तोपर्यंत ऐश्वर्या पाहत असते, अच्छा म्हणजे आता या सगळ्यामध्ये यांची ही सगळी तयारी चालली का? मी तर यांचा वाढदिवस जोपर्यंत फ्लॉप करत नाहीये तोपर्यंत तरी आता मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी हा वाढदिवस फ्लॉप करणार. तोपर्यंत आता इकडे दोघं जण सगुणा आणि गुलाब या दोघांची मस्ती चालू असते आणि कसला केक आहे असं सगुणा ज्या वेळेला म्हणायला लागते त्यावेळेला गुलाब आता तिला सांगायला लागतो, अगं चॉकलेटचा केक आहे. सगुणा म्हणते बघू बघू. त्यावरती तो म्हणतो तू कशाला बघतेस, हो बाजूला. ओ सगुणा सांगते चॉकलेटचा केक तर मला खूपच आवडतो असं म्हटल्यावरती तो सांगतो तुझा बड्डे आहे का, बड्डे कुणाचा आहे सांग बरं असं म्हटल्यावरती ती सांगते हो बड्डे ओवी ताईंचा आहे, पण केक तर मी खाणारच आहे ना. यावरती आता दोघांचं बोलणं चालू असताना इकडे ऐश्वर्या विचार करते, अच्छा याच्यात केक आहे ना, असू दे. याच्यामध्ये ज्या वेळेला आता केक आहे ना तो केक खाली पाडून त्याची नासाडी जोपर्यंत करून टाकत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही असं म्हणत ती तो केक घ्यायला लागते. ज्या वेळेला ती तो केक घेते, केक घेऊन ताबडतोब आता इकडे तिकडे जायला लागते आणि त्यावेळेला ती विचार करते केक इतका जड का आहे. तिला कळत नाही की या सगळ्यामध्ये इतका जड केक आता आला तरी कुठून असं म्हणत ती तो जड केक घेते. केक घेऊन इकडे तिकडे जाणार तर तो केक तिच्या पायावरती पडतो आणि तो केक नसून खूप मोठा दगड असतो. दगड तिच्या पायावरती पडलेला असतो. ऐश्वर्या जोराजोरात आरडाओरडा करत असते, आई ग आई ग असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता आरडाओरडा करत असताना तिकडे जानकी येते. जानकी म्हणते कसं आहे ना, आपण जर का एखाद्याला या सगळ्यामध्ये आता चुकीचं हे करण्याचा प्रयत्न केला किंवा एखाद्याला आपण आता काहीतरी चुकीचं हार्म करण्याचा प्रयत्न केला की आपल्या बाबतीत चुकीचं होतं.
ओवीच्या वाढदिवसाचा केक आता तू पूर्णपणे डिस्ट्रॉय करायला गेलीस ना, बघ तुझंच आयुष्य कसं डिस्ट्रॉय झालेलं आहे ते, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे तिला चांगलंच फटकारते आणि त्यावरती ती सांगते, हे बघ मला माहिती आहे की आज मी ओवीचा बड्डे धूमधडाक्यात करायचं ठरवलेलं आहे आणि तू तो बड्डे पूर्णपणे फ्लॉप करायचं ठरवलेलं आहेस. जर का या सगळ्यामध्ये तू आता खाली इकडे आलीस बड्डे होईपर्यंत तर माझ्याशी गाठ आहे. हा दगड आत्ता पायावरती पडलाय, पण जर का तू बड्डे होईपर्यंत खाली उतरलीस तर हा दगड तुझ्या डोक्यात पडेल आणि डोक्यात पडलेला दगड मग मात्र आता काही मला करता येणार नाहीये. त्यामुळे जोपर्यंत ओवीचा बड्डे होत नाहीये, जोपर्यंत ओवीच्या बड्डेची आता इकडे पूर्णपणे सांगता होत नाहीये, तू या सगळ्यामध्ये आता अजिबात अजिबात हात लावायचा नाहीयेस कुठेही. तू पूर्णपणे या सगळ्यापासून लांब राहायचं. चल तुझ्या रूममध्ये जा. जर का इकडे लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती तो दगड उचलते आणि ऐश्वर्याचा पाय बघते. त्याच वेळेला सारंग येतो, काय झालं काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, नाही काही नाही. यावरती आता जानकी सांगते, काही नाही, हा दगड पायावरती पडला ऐश्वर्याच्या, उगाचच कशाला त्या दगडाच्या वाटेला जायचं, काही गरज नव्हती त्या दगडाच्या वाटेला जायची, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, बघू तुमच्या पायाला तर लागलं नाही ना? यावरती जानकी म्हणते, हे बघा सारंग भाऊजी, आत्ता सध्या तरी पायाला जास्त काही लागलेलं नाहीये, पण एक काम कराल का तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये आता एक काम करा, हिला वरती घेऊन जा, हिच्या पायाला लागलंय ना, असं म्हटल्यावरती ती आता सारंगला वरती घेऊन जायला तिला सांगत असते, जेणेकरून या सगळ्या गडबडीमध्ये तिने आता काही त्रास करून घ्यायला नको. तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते, काय ग जानकी काही झालं? यावर जानकी म्हणते, काही नाही, ऐश्वर्याच्या पायावरती दगड पडलाय आणि मी सारंग भाऊजींना सांगत आहे की तिला रूममध्ये घेऊन जा, म्हणजे तिला त्रास नको व्हायला आणि हा दगड बाहेर फेकून द्या. त्यानंतर ऐश्वर्या रूममध्ये जायला निघते, त्यावेळेला चिडलेली जानकी तिला पुन्हा एकदा इशारा देते आणि इशारा देत जानकी तिला सांगायला लागते, लक्षात आहे ना ऐश्वर्या काय सांगितलंय ते मी तुला सांगितलेली गोष्ट आता लक्षात ठेव. या सगळ्यामध्ये इकडे आता परत जर का दिसलीस तर हा दगड डोक्यात पडेल. जोपर्यंत आता इकडे पूर्ण होत नाहीये बर्थडे पार्टी तोपर्यंत इकडे यायची अजिबात गरज नाहीये, असं म्हणत ती आता तिला चांगलीच फटकारते. ऐश्वर्या विचार करते, आत्ता जर का खरंच मी इकडे थांबले तर ही माझं काय वाटोळं लावेल मला खरंच माहीत नाहीये आणि त्यामुळे मी इकडे थांबणं हे पूर्णपणे रिस्की आहे, मला इकडून निघून जायलाच पाहिजे, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तिकडून निघून जाते. आणि आता त्याच वेळेला जानकीचं बर्थडे सेलिब्रेशन सुरू होतं. ऐश्वर्याच्या शिवाय तिला बर्थडे सेलिब्रेशन करायचं असतं. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या वरती येते. बरं, ऐश्वर्याच्या सोबत काय झालं, नक्की काय घडलंय हे सगळं जाणून घेण्यासाठी आजी आणि सारंग तिकडे आलेले असतात. ऐश्वर्या काय झालं? आजी म्हणते, काय गं ऐश्वर्या, चल खाली आता छानपैकी बर्थडे होईल, गोडसोड खायला मिळेल, तू लवकरात लवकर चल माझ्यासोबत खाली. ऐश्वर्या म्हणते, आजी मला नाही यायचंय म्हटलं ना मी. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, आजी त्यांच्या पायाला लागले, त्यांच्या पायाला लागले, त्यांच्या पायावरती दगड पडलाय. ऐश्वर्या म्हणते पडला नाही पाडला. यावरती आजी म्हणते मला वाटलंच होतं कोणीतरी तुझा आता दगड पाडला असणार आहे म्हणून. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आजी की या सगळ्यामध्ये आता हा दगड कोणी पाडला, सगुणानी की गुलाबनी? बोल. त्या सगुणाला आणि गुलाबला दोघांनाही असा धडा शिकवते ना मी. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, कुणालाही धडा तुम्ही शिकवू नका, कुणालाही धडा शिकवण्याच्या भानगडीत पडू नका, तुम्ही निघा बरं, मला खाली नाही यायचं आहे तर नाही यायचं आहे, मी खाली नाही येणार आहे असं म्हणत ती आता इकडे ऐश्वर्या दोघांनाही सांगू शकत नव्हते की मी काय करायला गेले आणि माझ्या पायावरती दगड कसा पडलेला आहे ते. त्यामुळे तिचं तोंड बंद, तेरी भी चूप मेरी भी चूप, आणि ती आता गप्प बसते. कोणीही हा विषय पुढे वाढवू नका, मी या सगळ्यामध्ये आता कुणालाही काही सांगत नाहीये, कुणाला काही बोलत नाहीये, तुम्ही निघू शकता इथून असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे लगेचच तो विषय बंद करायला निघते. तो विषय जरी ती बंद करायला निघत असली तरी या सगळ्यामध्ये आता आजी आणि सारंग यांना उत्सुकता असतेच, पण दोघं जण खाली जातात. त्याच वेळी खाली बड्डेची सगळी तयारी चालू असते. झोकामध्ये बड्डे करायचा ही सगळी तयारी चालू असते. छानपैकी डेकोरेशन, गुलाब, सगुणा आणि जानकी यांची इतकी इतकी धावपळ चालू असते की त्यांना आता फुरसतच नसते या सगळ्यामध्ये आता विचार करायला. खूप छान डेकोरेशन होतं आणि ओवीला आवडेल ना हे डेकोरेशन असा विचार करत प्रत्येक गोष्ट ओवीच्या मदतीने किंवा ओवीच्या साठी खासपणे ही गोष्ट केली जाते. ओवीला या सगळ्यामध्ये हे आवडेल ते आवडेल, ओवी येते आणि त्यावरती जानकी म्हणते काय गं ओवी, कसं वाटलं तुला हे डेकोरेशन? यावरती ओवी म्हणते आई किती सुंदर आहे, किती छान सरप्राईज आहे, हेच का ते सरप्राईज ज्याच्याबद्दल तू बोलत होतीस? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी सरप्राईज तर पुढे आहे असं म्हणत मग आता आश्रमातल्या छोट्या छोट्या मुलांना ज्या वेळेला घेऊन आलं जातं त्यावेळेला ओवीला जानकी सांगते हे आहे तुझं सरप्राईज. यावरती ओवी म्हणते आई हे कोण आहेत? त्यावरती जानकी सांगते ही लोक आहेत ना, ही सगळी आश्रमातली मुलं तुझी फ्रेंड आहेत असं म्हटल्यावरती ओवी खूपच खुश होते. हे सगळे माझा बड्डे सेलिब्रेट करायला आलेत का असं ती जानकीला विचारायला लागते. जानकी म्हणते हो बाळा, हे सगळे तुझा बड्डे सेलिब्रेट करायला आलेले आहेत, हे तुझ्या बड्डेसाठी खास इकडे आलेले आहेत असं म्हणत ती आता ओवीला समजवत असते. ओवीला ज्या वेळेला ती समजवत असते त्यावेळेला सगळेजण ओवीला सांगतात ओवी हॅपी बर्थडे. ओवी खूप खुश होते आणि या या चला आपण लवकरात लवकर सगळ्यांनी आता इकडे सेलिब्रेट करायचं आहे असं आता ओवी म्हणायला लागते. ज्या वेळेला ओवी हे सगळं बोलत असते आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच जानकी सांगते चला सगळ्यांनी या. तोपर्यंत नाना येतात आणि नाना म्हणतात अगं जानकी खूप मोठा गोंधळ झालाय. जानकी म्हणते नाना काय झालंय? यावरती नाना म्हणतात जानकी अगं तू सुमित्राशी बोलून घे ना जरा, सुमित्रा रुसून तिच्या रूममध्ये बसले. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला तू नाना काय झालं, आज तर तिच्या लाडक्या ओवीचा बड्डे आहे. मग जान आई का रुसून बसले? यावरती नाना सांगतात, जानकी जरा तू बघितलंस तर बरं होईल, तू जरा बघ ना, तू या सगळ्यामध्ये जर का हे बघितलंस तर तुला समजेल ती नक्की का चिडले ते, बघशील का तू जानकी? यावरती जानकी म्हणते, थांबा तुम्ही, मी बघते. आणि मग ती नानांच्या जवळ येते, नाना सांगा ना, काही झालंय का तुमच्या दोघांच्या मध्ये काही झालंय का? यावर नाना म्हणतात, नाही ग, ती काहीतरी रूममध्ये चेहरा पाडून बसले, मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता ती चेहरा पाडून अशी का बसलेली आहे ते. यावरती जानकी म्हणते, नाना मी आतमध्ये जाते आणि मी रूममध्ये जाऊन आता आईंसोबत बोलून घेते, नक्की आता काय करायचंय किंवा काय हे करायचंय मी आईंशी बोलते आणि ठरवते. असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, ठीक आहे, मला माहिती आहे की तू ज्या वेळेला हे तिला भेटशील ना आणि तू ज्या वेळेला तिच्याशी बोलशील ना त्याच वेळेला तिला खऱ्या अर्थाने बरं वाटेल किंवा ती तिच्या मनातली गोष्ट तुलाच सांगू शकते. असं म्हणत नाना आता जानकीला सुमित्राची भेट घेत तिला आता काय नक्की आहे हे विचारायला सांगतात. बरं, हे सगळं घडत असताना मग आता ताबडतोब जानकी इकडे मुलांना सांगते, चला चला मुलांनो इकडे बसून घ्या, तुमच्यासाठी स्नॅक्सची सोय केलेली आहे, ते सगळं खाऊन घ्यायचं आहे. तोपर्यंत शर्वरी आणि विक्रांत बर्थडे पार्टीसाठी यायला तयार झालेले असतात आणि त्यावेळेला विक्रांत म्हणतो, थांब शरू, आपण आईला बोलवूया, ज्या वेळेला आपण आईला बोलवू मग आपण सोबतच निघू. आणि तो दार वाजवत असतो, आई आई तू तयार आहेस का? पण मालती काही दार उघडत नाही. ज्या वेळेला मालती दार उघडत नाही आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे शरू सांगायला लागते, चल विक्रांत, मला नाही वाटत त्या येतील, त्या माझ्यावरती खूप खूप रागावलेल्या आहेत आणि मला नाही वाटत की त्या या सगळ्यामध्ये माझ्यासोबत येतील. यावरती तो म्हणतो, थांब ना, आपण बघूया तर खरं. आणि अचानकपणे ते दोघंजणं ज्या वेळेला आता दाराच्या बाजूला येतात तेव्हा अचानकपणे तयार होऊन मालती तिकडे येते आणि मालतीला पाहिल्यावरती दोघांना धक्का बसतो. मालती म्हणते, बघताय काय, मी कशी दिसते ते सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच विक्रांत सांगतो, तू खूप छान दिसतेस. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते शर्वरी, अति सुंदर, तुम्ही अति सुंदर दिसताय. आणि मग छानपैकी सगळेजण आता गोडी गुलाबीत रणदिव्यांच्या घरी यायला निघतात. रणदिव्यांच्या घरामध्ये आता अनाथ आश्रमातल्या मुलांनी खूप चांगली चहलपहल आलेली असते आणि सगळेजण खुश होऊन आता इकडे हसत खेळत बागडत असतात. आणि त्याच वेळेला इकडे आजी, सारंग हे सगळेजण येतात आणि गुलाब सगळ्यांच्या समोर धमाल मस्ती करत असतो. गुलाब धमाल मस्ती करत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता सगळेजण येतात आणि ती मुलांच्या सोबत खेळायला लागतात. ओवी त्या मुलांच्या सोबत पकडापकडी खेळत असताना इकडे आता फोन येतो तो म्हणजे सौमित्राचा. सौमित्र फोन करतो आणि सौमित्र फोन करून मग तो आता सांगायला लागतो, हॅलो दादा. यावरती ऋषिकेश म्हणतो, बोल, आज कशी तुला आठवण आली? यावरती तो म्हणतो, नाही नाही, मला काही तुझ्याशी बोलायचं नाहीये, मला तुझी आठवण नाही आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता मला ओवीला भेटायचं आहे, ओवीसाठी मी फोन केलेला आहे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, अच्छा, म्हणजे आज काही तुला भावासोबत नाही तर पुतणीसोबत बोलायचं आहे. तर यावरती तो सांगतो, मग आजचा दिवस पुतणीचा आहे ना, त्यामुळे मला इकडे पुतणीसोबत बोलायचं आहे. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता लगेचच फोन देतो तो म्हणजे ओवीकडे. आणि ओवी घे, काकाचा फोन आहे, काका तुझ्याशी बोल. मग ओवी काकासोबत बोलायला लागते. ओवी ज्या वेळेला काकासोबत बोलायला लागते त्यावेळेला तो म्हणतो, ओवी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हटल्यावरती तुला वाढदिवसाला काय गिफ्ट पाहिजे असं काका आणि पुतणीच्या छानपैकी गप्पा टप्पा होत असतात आणि दोघंजणं खूपच खुश असतात. आणि त्यावरती आता इकडे जानकी रूममध्ये आलेली असते. रूममध्ये येऊन जानकी सुमित्राला समजवत असते, आई काय झालं, तुम्ही का बरं इतक्या उदास आहात, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही का इतक्या उदास आहात आणि काय झाले? यावरती ती म्हणते, अगं जानकी मला खरंच अस्वस्थ वाटते. जानकी म्हणते, आई पण आज तर आपल्या ओवीचा वाढदिवस आहे आणि या दिवशी तुम्ही तर खूप खुश असताना, ओवी तर तुमचा जीव की प्राण आहे, मग आज तुमचा चेहरा का पडलाय? यावरती आता सुमित्रा सांगते, खरं आहे ग, तू जे म्हणतेस ते खरं आहे, ओवी माझा जीव की प्राण आहे, पण या सगळ्यामध्ये आता मला शरूचं दुःख पण नाही विसरता येत आहे. शर्वरीचं दुःख कसं विसरू मी, मला खूप तिची काळजी वाटते. यावरती जानकी म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, आजच्या दिवसाला शरू वंसनचा सगळा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे, तुम्ही डोळे पुसा बरं, तुम्हाला माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती सुमित्रा म्हणते, काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार म्हणजे काय तू करणार? यावरती जानकी सांगायला लागते, आई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, या सगळ्यामध्ये आता इकडे मी आहे ना, मी सांगते ना, मी शरुवंसांना आज इकडे बोलवले, म्हणजे शरुवंसांना एकट्यांनाच नाही बरं का, मी या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनाच बोलवलेलं आहे, मालती काकूंना आणि सगळेच जण इकडे येणार आहेत. आणि मग आता इकडे आल्यावरती मी काय करते बघा. यावरती सुमित्रा म्हणते, काय तू शर्वरी आणि ह्यांना बोलवलेस? यावरती आता इकडे सांगायला लागते, हो काल ओवी गेली होती, काल ओवीने जाऊन त्यांना आमंत्रण दिले आणि भाऊक होऊन त्यांनी ओवीला मिठी पण मारली होती, त्यामुळे मला खात्री आहे काहीही झालं तरीसुद्धा त्या या सगळ्यामध्ये येणार म्हणजे येणार, त्या लवकरात लवकर येतील आणि आता आपल्या इथे छानपैकी एन्जॉय करतील. यावरती सुमित्रा म्हणते, खरंच जानकी तू खूप ग्रेट आहेस, तुला प्रत्येकाचं प्रत्येकाची या सगळ्यामध्ये काळजी पडलेली असते. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, आई ह्या छोट्या मोठ्या गोष्टीतून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, शर्वरी वंसनचं सगळं ठीक होणार आहे आणि शर्वरी वंसनच्या बाबतीत काही चुकीचं घडणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. यावरती सुमित्रा म्हणते, तू असताना मला कसली चिंता, खरंच तू आहेस ना, त्यामुळे मला कसली कसली चिंता नाही आहे, आजचा दिवस छान होणार आणि मालती वहिनींचा मालती ताईंचा राग निघून जाऊ दे शरुवरचा, म्हणजे सगळं अलबेल. असं म्हणत ती खूपच आता खुश होते आणि तिच्या मनात असलेली सगळी भीती जानकीने घालवून टाकलेली असते. आणि त्यानंतर वाढदिवस साजरा होतो, वाढदिवस होतो, त्यानंतर मालती लगेचच खुश होऊन मूल दत्तक घ्यायला तयार होते. दत्तक मूल घेऊन आश्रमातली मुलं तिला आवडतात आणि आपण सुद्धा मूल दत्तक घेतलं पाहिजे हे तिला पटतं. शरूला ती माफ करते, सगळं चांगलं होतं. पण हे सगळं चांगलं झाल्यावरती सुद्धा जानकीच्या मनामध्ये हुरहुर लागून आलेली असते. जानकी म्हणते, आई मला उगाचच हुरहुर लागले, आपल्या कुटुंबाला कुणाची नजर तर नाही ना लागणार. यावरती मालती म्हणते, हे बघ तू काळजी करू नकोस, कुणाची नजर लागेल त्या ऐश्वर्याची, त्या ऐश्वर्याची नजर तर लागणार नाहीये. तिला कुठे माहितीये की आपण दोघी एकत्र आहोत. आणि नेमकं ऐश्वर्या हे सगळं ऐकते. ऐश्वर्या बाहेर उभी असते आणि ती हे वाक्य ऐकते की ऐश्वर्याला कुठे माहितीये की आपण दोघी एकत्र आहोत म्हणून. मग ती चिडते, म्हणजे आता ही माझ्या विरोधात कारस्थान करत होती आणि त्याच्यामध्ये तिने सुमित्राला सामील केले तर ह्या जानकीचं काय करू असं म्हणत ती आउट हाऊसमध्ये येते. तिथली एक छोटी पेटी आपटते, आपटून त्याच्यामधली एक डायरी खाली पडते. ती डायरी पाहिल्यावर ती पार्वतीची डायरी, पार्वतीची डायरी हातात लागल्यावर ती तिच्या हातात घबाडच लागतं. आता पार्वतीची डायरी भूतकाळातले भयंकर पानं उलगडणार आणि भूतकाळातली भयंकर पानं ज्या वेळेला उलगडत जाणार तेव्हा नक्की काय सत्य समोर येणार पाहणं फारच रंजक.